धुळ्यात गणेशोत्सवासाठी चोख बंदोबस्त, डीजे व लेझर लाईटवर बंदी, नियमांचे पालन करण्याचे पोलीस अधीक्षकांचे आवाहन. धुळे जिल्ह्यातील नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत हा सण शांततेत आणि उत्साहात नियमांचे पालन करून साजरा करण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी केले आहे. उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून मदतीसाठी राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी आणि मोठ्या संख्येने होमगार्ड्स ही दाखल झाले आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. या काळात डीजे आणि लेझर लाईट्सच्या वापरावर पूर्णपणे बंदी घालण्यात आली असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल, असा इशारा त्यांनी दिला. सार्वजनिक मंडळांनी देखावे उभारताना रुग्णवाहिकेसारख्या अत्यावश्यक वाहनांना अडथळा होणार नाही याची काळजी घ्यावी, तसेच कोणत्याही धर्माच्या भावना दुखावतील किंवा गुन्हेगारांचे उदात्तीकरण होईल असे देखावे किंवा बॅनर लावू नयेत, सोशल मीडियावर आक्षेपार्ह किंवा बेकायदेशीर पोस्ट प्रसारित करू नयेत, असे आवाहन करत सर्वांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांना सहकार्य करावे, असे धिवरे म्हणाले. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
येणाऱ्या गणेश उत्सवानिमित्त मी सर्व धुळेकर नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो. पोलीस सर्व बंदोबस्त आपण डिप्लॉय करण्यात आलेला आहे. आपल्याकडे एस आर पी आजपासून प्राप्त झालेली आहे, होमगार्ड्स देखील आजपासून आपल्याकडे प्राप्त झालेली आहे आणि इतर घटकाकडून देखील आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बंदोबस्त प्राप्त झालेला आहे. सर्वांना एक आवाहन करण्यात येते की कोणीही डीजेचा वापर करण्यात येऊ नये, लेझरचा वापर करण्यात येऊ नये. आपले स्टेज आणि कमानी उभारताना ॲम्ब्युलन्स अथवा इतर वाहनांना अडथळा होणार नाही याप्रमाणे आपण आपलं नियोजन करावं. इतर धर्मियांच्या भावना दुखावतील याप्रमाणे आपण आपले देखावे आणि बॅनर्स आपण लावू नये. गुन्हेगारांचे उदात्तीकरण यामधून होता कामा नये याची सर्वांनी खबरदारी घ्यावी आणि सोशल मीडियावर कोणतीही इलिगल पोस्ट आपण पोस्ट करू नये असे आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात येत आहे. दिनांक सात तारखेला आपण धुळ्यामध्ये एक रूट मार्च घेत आहोत. त्याचप्रमाणे उद्या देखील धुळ्या शहरामध्ये आपण सर्व पोलीस अंमलदार, S R P, R C P यांचा एक रूट मार्च घेत आहोत.